माओवाद्यांच्या विरोधात देशभरात आक्रमक अभियान सुरू आहे. माओवाद संपवण्याच्या दिशेने सुरक्षा दलांची आगेकूच सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यात माओवाद संपवण्याच्या दृष्टीनं गडचिरोली पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यातलाच एक भाग म्हणजे हे फुलनारचं पोलीस मदत केंद्र आउटपोस्ट या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे. संपूर्ण आपण बघू शकता हा भाग जो आहे एका दिवसात हे पोलीस स्टेशन पूर्णपणे उघडण्यात आलेलं आहे आणि गडचिरोलीपासून 200 किलोमीटर अंतरावर आहे आणि या सगळ्या ठिकाणी एका दिवसात सगळं साहित्य आणण्यात आलं होतं. आपण बघू शकता ही सुरजा आपली ही मॅकवाल आहे. ही मॅकवाल जी आहे इस्रायलचं तंत्रज्ञान आहे ते आणि हे पोलीस ठाण्याच्या सुरक्षेसाठी उभारण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अबुझमाड हा जो परिसर आहे हा या भागाला लागून आहे आणि या भागात गेल्या वर्षी चकमकीत आपला एक जवान शहीद झाला होता आणि महत्त्वाचं म्हणजे अबुझमाड माओवाद्यांचा गड मानला जातो. अशा भागात हे पोलीस ठाणं उभं राहिलेलं आहे. आपल्यासोबत गडचिरोलीचे SP Nilotpal sir आहेत. सर, काय सांगाल, हे किती महत्त्वाचं आहे हे पोलीस स्टेशन आता या भागात तुम्ही आज हे उघडलेलं पोलीस स्टेशन?
खूप महत्त्वाचे आहे. आमचे या वर्षाचे हे तिसरा आउटपोस्ट आहे. मागच्या एक वर्षामध्ये 4 आउटपोस्ट अतिसंवेदनशील ठिकाणी आम्ही उघडलेलं आहे. आता आमचे हे पहिला आउटपोस्ट आहे ते थेट अबुजमाडमध्ये आम्ही उघडले आहे आणि या एरियामध्ये नक्षलचे खूप मोठा वरवर होता. ते लिबरेटेड झोनसारखे ते ऑपरेट होत होता. खूप प्रचंड प्रमाणात मुवमेंट होता. मागचे यावर्षी फक्त 10 महिन्यामध्ये 3 मोठे चकमक इथे झालेले आहे. आमचे एक जवान सुद्धा त्यांना वीरमरण प्राप्त झाले होते याच एरियामध्ये. 2016मध्ये याच ठिकाणी याच गावामध्ये C6चे एक जवानला किडनॅप करून त्यांना जीवेठार मारले होते माओवाद्यांनी. तर त्यांचे बालक किल्ल्यामध्ये येऊन आम्ही हे आउटपोस्ट उघडलेलं आहे आणि या सर्व जे विकासाचे काम होते, रोड, मोबाईल टावर्स, ब्रिजेस सर्व रखडले होते माओवाद्यांच्या भीतीमुळे. आणि सध्या काल जे आम्ही आणलं आहे 10 किलोमीटरचे रोड म्हणून इथे आम्ही पोहोचलो आहे, कच्चा रोड बनवून, आणि मोबाईल टावरचे सध्या आणि रोडचे काम पण सध्या सुरू होणार.
भौगोलिकदृष्ट्या हा परिसर माओवाद्यांसाठी किती अनुकूल होता? कारण अबुझमाड हे माओवाद्याचा गड मानलं जातं आणि भामरागडपासून एटापल्लीपासून हे सगळी जी बॉर्डर आहे अबुझमाडला लागून आहे, तर हा परिसर त्यांच्यासाठी किती अनुकूल कसा होता?
खूप अनुकूल होता. त्यांचे प्रचंड इथे फॉरेस्टेड एरिया आहे, डेन्सली फॉरेस्टेड अबुजमाडचे रिजन आहे. 100 मीटरवर पर्लकोटा नदी आहे जे त्यांना एक नॅचरल बॅरियर प्रोव्हाइड करत होतं. आणि या एरियामध्ये डेन्सिटी इतके जास्त आहे जंगलची की 25 मीटरपेक्षा जास्त ऑपरेशनमध्ये पण दिसत नव्हता. आणि यामुळे या एरियामध्ये जे ज्यांचे रेग्युलर डोमिनन्स होता, रेग्युलर मुवमेंट होता, ते कंट्रोल कमी करण्यासाठी आणि जवळपास 250 स्क्वेअर किलोमीटरचे सिक्युरिटी व्हॅक्यूम कमी करण्यासाठी आम्ही हे आउटपोस्ट केलं.
वर्षभरात जे महत्त्वाचे पोलीस आउटपोस्ट उघडण्यात आलेले आहेत त्या सगळ्यांमध्ये सगळ्यात कठीण कोणतं होतं आणि कशा पद्धतीचे आव्हान तुम्हाला हे करावं लागले, चॅलेंज स्वीकारावं लागले?
सगळ्यात कठीण हेच आउटपोस्ट फुलणार आहे.
कारण की आम्ही आता अबुजमाडमध्ये प्रवेश केला आहे. गडचिरोली पोलीसने 67वा आमचे आउटपोस्ट आहे, परंतु आमचे पहिला आउटपोस्ट आहे जे थेट अबुजमाडमध्ये आम्ही उघडले आहे. आणि इथे यायला सुद्धा चॅलेंज होतं, इथे कोणतेही डॉमिनेशन नाही होतं, गावकऱ्यांचे सपोर्ट नव्हता पूर्वी. पण आम्ही जे जनजागरण मेळावा काल घेतला आहे त्यामध्ये जवळपास 300 गावकरी इथे आले होते, त्यांना पण आम्ही सर्व सुविधा इथे देणार आहे. आणि या एरियामध्ये जे पण केंद्र आणि राज्य शासनाचे विविध योजनाचे वंचित राहिलेलं आहे त्यांना पण हे योजनाचे लाभ आम्ही पोलीस दलातर्फे जे आमचे कम्युनिटी पोलिसिंग इनिशिएटिव्ह आहे त्यांच्या माध्यमाने आम्ही देणार आहे.
एकूणच खूप महत्त्वाचं हे पोलीस ठाणं आहे, आउटपोस्ट आहे, जे माओवाद विरोधी अभियानामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. अजूनही बरेच माओवादी शिल्लक आहेत आणि छत्तीसगडच्या हद्दीत अजूनही माओवाद्यांच्या हालचाली आहेत, त्यामुळे अलर्ट मोडवर राहणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीनंच हे पोलीस ठाणं उघडण्यात आलेलं आहे. Mahesh Tiwari, news18 Lokmat, Phulnar, Gadchiroli.